नमस्कार, मी सोनाली. आपण पाहत आहात जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी. 12 डिसेंबर आधी कोतवालांना चतुर्श्रेणी बहाल न केल्यास महाराष्ट्र राज्य कोतवाल संयुक्त संघर्ष समिती नागपूर अधिवेशनावर काढणार महामोर्चा. पनवेल पालिका आयुक्त डॉक्टर सुधाकर शिंदे यांना निनावी पत्राद्वारे दिली जीवे मारण्याची धमकी. पनवेल महापालिकेतील पारदर्शी कामकाज पाहता आयुक्तांना मिळाली धमकी. वडाळा F मध्ये आणखी एक आदर्श घोटाळा. पालिका अधिकाऱ्यांनीच पालिकेची चाळ तोडून बिल्डरला दिली आंदण. आता ठाणे ते तुर्भे हा प्रवास होणार फक्त 15 ते 20 मिनिटात. आमदार संदीप नाईक यांच्या पाठपुराव्यामुळे ठाणे बेलापूर मार्गावरील उड्डाणपूल आणि भुयारी मार्ग लवकरच होणार वाहतुकीसाठी खुला. आणि यवतमाळ जिल्ह्यातील जगदंबा माता व सेवालाल महाराजांच्या मंदिराचे जगद्गुरू रामराव महाराज यांच्या हस्ते करण्यात आले भूमिपूजन. महाराष्ट्र नवनिर्माण वीज कामगार सेनेचे अध्यक्ष शिरीष सावंत यांच्या नेतृत्वाखाली वीज कंपनीचे मुख्यालय असलेल्या प्रकाशगड वांद्रा येथील कार्यालयावर धरणे आंदोलन करण्यात आले. कामगारांची होत असलेली कपात आणि अन्य मागण्यांकरिता हे आंदोलन छेडण्यात आले. हा बुलंद आवाज आहे महाराष्ट्र नवनिर्माण वीज कामगार सेनेचा आपल्यावर होणाऱ्या अन्यायाप्रती. सध्या वीज क्षेत्रात सुरू असलेले खाजगीकरण, वीज कंपन्या मोडीत काढण्याचा शासनाचा प्रयत्न, त्याचबरोबर कंत्राटी कामगारांची पिळवणूक, कामगार कपात या विविध मागण्यांसाठी महाराष्ट्र नवनिर्माण वीज सेनेतर्फे संघटनेचे अध्यक्ष शिरीष सावंत यांच्या नेतृत्वाखाली हजारो वीज कामगारांनी वांद्रा येथील प्रकाशगड या वीज कंपनीच्या मुख्यालयासमोर धरणे आंदोलन केले.
आज वीज क्षेत्रामध्ये प्रचंड खळबळ झालेली आहे. आमचे 1.5 लाख कामगार होते, त्यांची संख्या आता 70,000वर आलेली आहे. दर महिन्याला रोकड कपात सुरू आहे. आमचे जे जे वीज निर्मिती प्रकल्प आहेत ते बंद पडत आहेत. त्याच्यामधले मशिनरीज पूर्ण निकृष्ट झालेले आहेत. त्यासाठी सरकार पैसा देत नाही. यांचा हा कुटील डाव आहे. ह्या ज्या मशिनरीज आहेत त्या रिपेअर करायच्या नाहीत आणि मग ते प्लांट असेच्या असे अदानी किंवा अंबानींना देऊन टाकायचे. त्या सोन्यासारख्या करोडो रुपये किमतीच्या जमिनी आणि ते प्लांट ते त्यांच्या घशात घालायचा कुटील डाव या आमच्या वीज प्रशासनाकडून सुरू आहे. त्यासाठी म्हणून हे आमचं आंदोलन आहे. त्याबरोबरच कामगारांचे अनेक प्रश्न आहेत, ज्यामध्ये पगारवाढ आहे, ज्यामध्ये त्यांच्या बदल्या, ज्यामध्ये त्यांची जी भरती होते त्यामध्ये अनियमितता आहे, त्यांच्या प्रमोशन्समध्ये अनियमितता आहे, असे अनेक प्रश्न घेऊन आज आम्ही या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे.
विद्युत मंडळात होणाऱ्या भरतींमध्ये प्रथम प्राधान्य हे भूमिपुत्रांना दिले पाहिजे. त्याप्रमाणे सर्व राज्यात हा नियम पाळला जातोय. मात्र महाराष्ट्र सरकार हा नियम पाळत नसल्याचा आरोप शिरीष सावंत यांनी यावेळेस केलाय.
इथं भरत्या होतात, पण पहिली गोष्ट म्हणजे भरती करताना भूमिपुत्रांना न्याय दिला जात नाही. ज्या जाहिराती येतात त्या जाहिराती संपूर्ण भारतभर दिल्या जातात. जी एजन्सी या प्रकारे या भरती करते IBPS म्हणून, त्या एजन्सीमध्ये पारदर्शकता नाही. मुळात आमची मागणी एक आहे की 15 वर्ष ज्यांचं वास्तव्य आहे त्यांना प्राधान्याने भूमिपुत्रांना त्या इथं नोकरी दिली पाहिजे राज्य सरकारने. इतर सर्व राज्यांमध्ये अशा प्रकारचे नियम आहेत, परंतु आमचं हे महाराष्ट्र राज्य विद्युत जी नियामक मंडळ वगैरे जे आहेत ही मंडळी अशा प्रकारचं कोणतेही नियम पाळत नाहीत. सरसकट ते बदली भरत्या करतात, त्यामध्ये कुठूनही माणसं येतात आणि भरती होतात. भूमिपुत्रांना यामध्ये नोकऱ्या मिळत नाहीत.
सध्या वीज कंपन्या या महावितरणमध्ये फ्रेंचायझी आणत आहेत, मात्र त्यामुळे उत्पन्न कमी होत असल्याने अनेक वीज कंपन्या आज बंद पडतायत आणि त्याचा सर्वाधिक फटका बसतोय तो वीज कर्मचाऱ्यांना. याचाच विरोध करण्यासाठी शिरीष सावंत यांच्यासह राकेश जाधव, सुमत तारी, संतोष विश्वेकर, नरेंद्र रहाटे, रामनाथ साबळे, जगन्नाथ कदम, गिरीश जगताप आणि मोठ्या संख्येने वीज कर्मचाऱ्यांनी हे धरणे आंदोलन छेडले.
दुसरा मुद्दा असा आहे की ह्या वीज कंपनीनी आउटसोर्सिंग करायचं ठरलं आहे. बऱ्याचशा ठिकाणी आता मला वाटतं औरंगाबाद आणि जळगाव या ठिकाणी प्रायव्हेट कंपन्यांना या ठिकाणी ते हे करायला देतात, चालवायला देत आहेत, प्लांट चालवायला देत आहेत किंवा फ्रँचायझी म्हणतात त्याप्रमाणे ते करणार आहेत. तर आमचा याला विरोध आहे. तुम्ही त्या ठिकाणी प्रायव्हेट कंपन्यांच्या घशामध्ये का घालताय हे? जेव्हा आमचे हे सक्षम असताना तुम्ही ती फ्रँचायझी देऊन तुम्ही उत्पन्न कमी करतात, म्हणजे डबघाईला येते याचं कारणच आहे ना, ही मुद्दाम डबघाईला घातली जाते ही कंपनी. हा एक कुटील डाव आहे या सगळ्यांचा.
कॅमेरा वुमन सुचितासह प्रमिला राठोड, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.